वाटोळेवाडी गाव हे खेड कुठच नाही त्याला हो जोड. वाटोळेवाडी गाव हे खेड कुठच नाही त्याला हो जोड. चला कारभार तिथला पाहू तिथं हाय Karamati Bhau. चला कारभार तिथला पाहू तिथं हाय Karamati Bhau. चला कारभार तिथला पाहू तिथं हाय Karamati Bhau.
कुठं चालले काका? होय, अहो चालले कुठं?
अरे गावात चाललोय, गावात काम आहे.
आणि काय काम आहे गावात? अहो हाय तो खाय का आता डोकं जागेवर नाही का काय?
सरपंच म्हणल्या जायला नको का?
अहो ती वरच टकला झाला ही तरी कळतंय का?
अयो
उचललंय कांगवान लावतोय डोक्याला, जरा बधीर बिधीर झालं का काय? काय नो गावात पिवात काय जाऊ नका. ती कांद्याचं आपलं पा जळायला लागलंय, ते कांद्याला पाणी बिणी द्या.
अरे तू बन बंद नको करू.
बंद बंद नाही, तुम्ही जाऊ नका, माझं ऐका.
मी गावात जातो, मग गावातून काय असेल ती मग जातो तिकडं.
नाही नाही नाही, मी मग जेवायला देणार आहे संध्याकाळी.
अरे बरं टोपी दे, टोपी दे.
टोपी नाही टिपी नाही, ते रानात जायचं, काढा हे सगळं.
हा नाही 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 जातो जातो, रानात जातो,
नाही नाही नाही, रानात जायचं, लय शहाणपणा करायचा नाही.
रानात जातो. तू काय येड्यावानी करू नको. तुझं नाही ऐकायचं तर कोणाचं ऐकायचं तू?
अहो एक तर कांद्याला बाया भेटा नाहीत मला, खुरपायला नाही का कशाला नाही. तुम्ही थोडी साथ दिली तर प्रपंच हाकणार ना.
बरं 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 बरोबर, तुझं नाही ऐकायचं तर कोणाचं ऐकायचं?
हा
तू तर माझ्या जीवाची राणी. जातो जातो, दे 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 जातो.
चला, चांगले छान शाने, जावा जावा. बरं झालं, देव पावला कुठं पावला काय माहिती नशिबाने.
चला आता लेकीकडं आलोय, आलोय तर भेटूनच जातो आता लेकीकड. हा जावाय चांगला असला म्हणजे बरं झालं. लेकीकडेच जातो आता, लेकीची गाठ घेतो, रातची रात राहीन नाही तर जाईन. हा चहा पाणी करून हालन लेकीची तर जावाय जावायची गाठ पडन, सारीची गाठ पडून पोराबाळांना खायला बी घेतलंय. हम्म जावायकड पुरीकड गाठ नाही भेट नाही काय नाही. लय दिवस तेव्हा जावायकड आलोय, जावायची गाठ पडन पुरीची गाठ पडन, आलोय जावायकड. ए पुरी, ए पुरी, ए पुरी, पुरी,
हा काय तात्या?
काय पुरी, काय येडी आणि तू का आम्ही हाका मारतोय तुला. बरं आहे का बाई?
अहो कामात होते जरा.
बरं आहे का?
बरं आहे बरं आहे बरं आहे.
बरं आहे का तुझं?
हा जरा पाया पडू द्या. चला कसं काय आहे आईचं ह्यांचं काय?
काय यशवंत तो कस काय तुझं मालक कुठे आहे? पोरं बाळ बरीच का?
वैताग आणलं त्या मालकाने लावलंय का मला.
हा काय बाबा आता?
बसा बसा इथे.
हा पोरं बाळ बरीच का?
हा बरे बरे, बसा बसा जरा बसा.
हा
आईचं कसं आहे?
हा आईचा बरं आहे, आईचं बरं आहे.
बरं चहा
बर बर बर, चहा ना ना ना.
जरा लय वेळ केला होता ते यायला.
हा हा उशीर केला, झाला उशीर जरा गाड्याच गावानात.
उन्हाचं जरा कमी हिंडायचं जरा, आता आपलं वय झालंय, तब्येतीची काळजी घ्यायची. हा
आता काय करायचं, तुझ्यासाठी यावं लागलं ना मला.
आता मग काय, पण जरा ऊन खाली झाल्यावर यायचं.
आव हा कुठं जावं गेलेत?
जावायला लावलं सकाळ सकाळ मी कांद्याच्या ह्याच्यात पाणी द्यायला, नुसतं गावात हिंडत बसतात.
बर बर,
गाव स्वच्छ करण्यापेक्षा आपल्या घरात स्वच्छ करावं ना जरा, घरात लक्ष द्यावा ना. रानाकडे लक्ष नाही का लेकरांकडे नाही का नातवांकडे नाही, कुणाकडे लक्ष नाही.
काय करावं या जावायला, काय बोलावा? पोरं बाळा बरीच ना सारी.
बाकी सगळं बरं बघा. नाही तर हे शेवट पण कसं वाटायचं ना ते आता काय निम्या गावऱ्या गेल्या मसनात तरी ते वळायचंच आल्या.
काय करावा जावाय मग, काय करायचं आता बाई? जाऊ दे आता, काय करते मग. कुठं रानात गेलंय काय?
लावलंय बळाने हाकून, सकाळपासून तंड तिथं गेलंय.
I I I I
आता कांदा लावलाय.
काय आहे रानात, काय आहे? बर बर बर, मॅच दिल की रोप?
हा दिल तर, पण आता सगळं एकटीनं बघायचं मला होतंय का?
काय करायचं, रोप दिलं, पैसे दिलेत, बायांना खर्चायला पैसे नाही, जावाय गावात फिरतय कुठे बी काय करतय, काय करावं ह्या जावायला?
हा कुठंही हिंडतोय नुसतं, काय करावं त्याला नुसतं असं वाटतं मी सरपंच म्हणजे लक्ष्मी.
हा काय बोलावं या जावायला, काय कस कसं बोलावं जावायला ह्या?
हा वैतागून जीव गेलाय उगा तुमच्या.
हा मी बी लय वैतागलोय, आज हाणावंच वाटतंय मला. हा लय वैतागलोय जावायसाठी, ह्या लेकरासाठी जीव,
जाऊ द्या, आपल्याच नावाची बदनामी होणार आहे, त्यांना कोण म्हणणार आहे का काय?
ह्या लेकरासाठी जीव तिळ तिळ तुटतोय आमचा.
काय नाही, तुम्ही आता जेवण करा, जरा ऊन खाली होऊ द्या मग जावा.
असं करते आता मी. तुझं मालक कुठे?
सांगते काय, मी त्यांना लावलंय कांद्याला पाणी द्यायला सकाळी बडबड करून.
मग मी तिकून आल्यावर जेवण करतो. आऊ बाई जेवण आता ते रानात आहे, बघू ना काय करतय, काय धरपड तारपड करतय ती बघतो ना.
जरा खाऊन जा, उन्हाचं कुठं जाणार आता? बरं
काळजी करून करून मरायला लागलोय आम्ही तुझी.
नको आपल्या आई बापाचं नाव बदनाम व्हायला
काय बाबा या माणसाला करावा, उठतय पळतय उठतय पळतय, गाव नुसतं गाव.
लय नको नको जीव केलाय बघा.
हा काय करावं या माणसाला असं?
घर नाही सुधरवायचं, गाव सुधरवायचंय,
हा हा गाव सुधरायचं. हा
लय अवघड आहे.
मग जा आता, जा जा बघू.
नाही, थांबा की मग ती जेवून जा.
बर बर, ग- जेवतो गडी बारा जेवतो.
बर
प- पाहुण्याकडून येतो, पाहुण्याकडून येतो, वावरात येतो, पाहुण्याला घेऊन येतो.
बर बर चाल
मग आज मी एकटा तरी कसं काय बसू, जावाय बरोबर बसतो.
चालतंय चालतंय, या दोघं या, मग मी करते जेवण.
हा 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 हा.
चालतंय चालतंय.
काय चाललंय?
काय पाटीलराव, करमाना आज डिप्युटीची सरपंचाची गाठ नाही. मग म्हणलं भाऊसाहेब तुम्ही बसा बुवा निवांत झाडाखाली. मग बसलो राव इथं.
ते कोणी मला तिथं गावात दिसले नाही. मी येता येता म्हणलं भाऊ कुठे भेटते काय, ते नेमकं तुम्ही झाडाखाली दिसले तर आलो. काय चाललं आमच्या अण्णांचं? अण्णा भेटले का नाही?
अण्णाची नाही राव गाठ पडली माझी. मी काय झालं, आज सकाळीच घरनं बायकोली बडबड करत होती.
हां,
म्हणलं चला गावात सगळ्यांच्या गाठी घ्यावात, तर कोणी दिसलंच नाही राव. मग बसलो झाडाखाली येऊन इथं.
मी घरी विचारलं वहिनीला, ते म्हणले ते गेले सरपंचा संघ अण्णा. तर म्हणलं कुठं गेलं काय नाही, तुम्हाला ठेपा असेल का की सरपंच संघ आहे म्हणून मला काही काळजी लागत नाही. बरं आहे म्हणलं, सरपंच चांगले आहे, त्यामुळे त्यांच्या संघ गेले.
काय तुम्हाला बी पाटील वयस्कर माणूस आणि माणसाची लय पारख आहे काय तुम्हाला.
कसं काय म्हणजे
मग तुम्हाला लय गोड लागतोय ते सरपंच.
चांगले आहे ते, मला तर बरे दिसते.
नाही मग बरं आहे तर राहून द्या तुमच्यापाशीच. आम्हाला नका सांगू त्यांचं काय.
अहो, मला आठवड्यात दोन दोन चार चार फोन करते ते, म्हणते अण्णांचं बरं आहे, हे बरं आहे, शेती बघतोय अण्णा चांगले. तुम्हाला काय दिसलं असं?
अहो, एक अण्णा पाटील कशामुळे बिघडल्यावानी करतोय.
करतो येडेवानी. पंधरा हजार रुपये घेऊन गेलो माझ्याकडून मागल्या आठवडी. तर वहिनीने विचारलं तर वहिनी म्हणले रुपया नाही करा तिला. नेमकं काय करते बरं ते?
आणि मग आम्ही उगाच सांगतोय का तुम्हाला?
हा
अयो सरपंच आहे का लय नालायक संघटनेचा अध्यक्ष माणूस आहे.
हा
येऊ सगळे बेकारी केली अण्णा पाटलाची.
आयो
काय याची बायको याला तांब्या फेकून आणतीन, हे लय सांगतोय काय नाकाने वांगे सोलतोय.
असे हे खोडीचे.
मग मरणाचं त्या दिवशी पिलं होतं, बायकोनी इतकं हाणलंय ना ह्याला, खाली पाडून बुक्के लाथा बुक्क्याने हाणलंय.
आयो हा सरपंचाला.
मग गावात असा चलतो मी सरपंच आहे गावचा.
अरे बाप,
काय माणूस आहे यो, नीच माणूस आहे निसता.
दिसायला टकाटक दिसतोय, मला तर लय भरोसा होता राव.
मग त्याच्यासारखा आहे का नालायक माणूस कोण?
मग सरपंच कसं काय गावातून केले काय?
भावडिया, मला नालायक म्हणतो काय?
आयो
हा होय भावडिया.
माझा लय जीव आहे राव सरपंच.
हा? अरे नुसता तोंडावर गोड बोलतो आणि नुसत्या मागून काड्या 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 काड्या.
अहो राव.
गावात माणसात माणूस नाही ठेवला तो.
राहू द्या अहो सरपंच, राहू द्या, चुकलं त्यांचं, चुकलं राव.
हा?
काय बुद्धी आली बाबा मला पण यायची. राहू द्या सरपंच, राहू द्या राव. भाऊ
अहो ह्यानी गावात माणसात माणूस नाही ठेवला, नुसता गोड नुसता तोंडा म्हणतो हे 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 आणि माग नुसत्या काड्या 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 करतो. हा
तुमचं तोंड राहत नाही, काय बडबड.
अ,
जाऊ द्या सरपंच, राहू द्या राहू द्या, पेले नाही, जाऊ द्या.
पावड्या पाटील आहे म्हणून मी ग बसतो, नाही तर तुला असा कचा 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 तुडावला असता. हा सरपंच म्हणतात मला सरपंच. पाटील नीट समजून सांगा.
यांच्याबद्दल मी माफी मागतो सरपंच, जाऊ द्या राव.
एक तर बायकोनी तिकडे डोकं खाल्लं, रानात जा म्हणली, नुसतं गावातलंच कुटाणं करतोय आणि सारं गावातच बघतोय, ह्याचं गटार त्याचं आमकं, आणि तिकडे रानात कुणी बघायचं?
काय कुठं काय गेलं
अ,
गहू लावलाय ती बघाय चाललोय मी,
होतं काढायचं पाहून.
अ, मा
कांदा लावलाय ती बघाय चाललो, आणि तू मला नालायक म्हणतोय. हा
हो जाऊ जाऊ द्या सरपंच, राहू द्या राव.
माझा लय जीव आहे राव सरपंच तुमचा.
मी माफी मागतो तुमच्या त्यांच्याबद्दल माफी मागतो. जाऊ जाऊ
नुसतं तोंडावर म्हणतोय हे तुम्ही लय चांगले, हे तुम्ही लय चांगले, हा आणि मागून नुसत्या काड्या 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 काड्या.
जाऊ द्या, पेणे खाण्या चुकले असन, जाऊ द्या राव, मी माफी मागतो, द्या सोडून.
पाटील तुम्ही म्हणून मी सोडून देतो, हा नाही तर आपला कचका साऱ्या गावाला माहितीये.
हा हा चुकले, राहू द्या राहू द्या, चुकलं त्या.
हा चाललो मी रानात.
हा जा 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 बाबा,
अ,
बावड्या हिशोबात राव बावड्या.
बरं झालं बाबा गेले.
याच्यासारखा चांगला अ, नालायक कुणी माणूस तर बघितलाय का तुम्ही?
अहो भाऊ तुमचं तोंड का राहीना राव, तुमच्या तोंडामुळे झालं. तुम्ही लय सगळं चोखारलं त्यांचं, फार वर्षाचं सहा महिन्याचं. हा बरं झालं, नाही तर त्यांनी लय बेकारी केली असेल. कुठं लागलंय काय ना बाबा.
भाऊसाहेबाला लागत असतं का कुठं?
नाही चलायचं दवाखान्यात,
नाही नाही, औषध भाऊसाहेबाच्या संघाच आहे.
औषध आहे आयला, पण एवढं नव्हतं आलं पाहिजे, तुमचं तोंडाच राहणार राव.
मग
पण अशा खोडीचं माणूस सरपंच मला नव्हतं माहिती राव.
अहो खरं बोलल्यावर कसं असतंय राव, सख्या आईला राग येतोय.
आम आमच्या
ही नालायक माणसं ही सगळी, चेअरमन झालं, सरपंच झालं, अं, बेकारी करून टाकली गावाची यांनी.
आयो एका लाईनीतले काही मी किती वर्षातून येतोय मला काही कल्पना आहे, मला माहिती नव्हतं, आता तुमच्यामुळे माहिती झालं.
मग गावातल्या लोकांना अक्कल नाही.
हा
अं, ह्याला सरपंच केलाय.
कसं काय सरपंच केला राव, लय हाणलंय काय हाणलंय का?
हो राम राम.
अयो
अगाय
I I I I I I I Ram Ram Ram.
Ram Ram Tatya,
काय चाललंय काय नाही भाऊसाहेब?
तात्या, माझा लय तुमच्यावर जीव आहे राव.
अहो माझा बी जीव आहे तुमच्यावर. काय काय सांगायचे, अहो सहा महिने झालं पुरीकडे नाही मी आलो.
मला तर राव
आज जाऊन बघावं म्हणलं पुरीचं, पुरीचं बघितलं लय त्रास पुरीला.
तुम्ही घरून आले का?
घरून आलो, चहा पाणी करून आलो, जेवण नाही केलं, चहा पाणी केलं.
जेवण केलं?
म्हणलं वावरात जावाय गेलं वावरात, वावरात गेले जावाय.
आता एवढ्यातच गेले, लय हाणले यांना, लय हाणले त्यांनी तुमच्या जावायांनी.
असं I I I I आणि तुम्ही काय केलं मग?
हा असं असतं का? मला कस काय, मी किती वर्षातून आलो, कस काय करते?
I I बा भाऊसाहेब लय हाणलं काय?
मग राव काय
आयो कस काय लगा I I I I काय लागा हे अयो अयो
बरगाड्या इथं पाय दिला, इथं पाय दिला, दाबीत होता. मी हात जोडे राव, मी माफी मागितली, आत्ताच गेलोय मळ्यात.
अन- अहो कुचलायचा का नाही?
अहो काय तुझ्या एवढा नालायक सरपंच आहे, मला नव्हतं माहिती.
लय नालायक पोर आहे ती, पोरगी देऊन चुकलोय आम्ही.
असं ना भाऊनी लय सांगितलं. आणि हे भाऊ एवढा पियतोय पण खरं बोलतोय बरं का, इमानदारीनं बोलतोय, सगळ्या गाव लक्ष आहे.
खरं बोलतोय भाऊ, इमानदारीन बोलतो. पोरगात लय नालायक, लय जावाय नालायक मिळाला मला, लय नालायक जावाई मिळाला, लय नालायक.
बघावं ते काय पण नसतं मी नसतो तर
त्या जावाय सारखा जावाय असा जगात नाही मिळायचा असला जावाय.
अहो लय कावरा बावरा घालता
अहो कांद्याला पैसे दिल्यात, रोप आणून दिलंय, कांद्याला सुद्धा पैसे दिलेत लय.
तुम्ही.
मग
अरे असं नव्हतं व्हायला पाहिजे, हे असा माणूस म्हणून नव्हतं माहिती.
पाटील, अं, तुम्हाला आहे का माहिती?
हा काय?
अहो यांची पोरगी खानदानी राव.
खानदानी राव काय सांगायचे हाय ती बरे. आता या जावाई लय तारा दिला, काय करावं बरं?
अहो ते तर म्हणला मी लग्न तर काही हुंडा न घेता नाही काय करता, जुन्या कपडे आलोय.
अहो हुंडा दिलाय, गोंडा दिलाय, सारं दिलंय, तरी यो बाबा असा करतोय आणि लबाड सांगतोय लोकांना.
आयला काय थेर माझी आयला भाऊचं शंभर टक्के खरं आहे बरं.
हा
नाही नाही तुमच्यामुळे जुळलंय होते.
लबाड बोलतोय ती
स्वभाव बाईचा चांगला,
बाई पोरगी अहो सोनं आहे ती, खानदानी सोनं आहे सोनं.
खानदानी म्हणून टिकले बुवा. हे नुसता बगळीच्या पाखाने हिंडत.
असाच आहे.
अहो आमच्या भावाला पण येड्यासारख्या नाद लागला.
I I I पाटलाला I I I I मेलं मेलं मग भाऊ.
हा आमचा अण्णा पाटलाला आठवड्याला पंधरा हजार वीस हजार माझ्याकडून येतोय मोबाईलवर.
अयो गेलं मेलं, काय बुवा लय अवघड आहे बुवा.
काय खरं नाही बाबा.
अरे कवर पैसे तरी कवर घेऊ ह्यांना.
तुम्ही शाने एवढे मिलिटरीत असून तुम्ही राग शांत करीता हे लय पटलं मला.
त्यांचं नाही, आज ही घेऊन आलोय हा रायफल.
बंदूकच घेऊन आल्या. अहो नाही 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 पण यांना लय त्रास दिला राव, तुम्ही त्याचं कामच करायला पाहिजे.
म्हणलं काय झालं ना होऊन द्या, झालं तर मरू द्या. हा काय नाही बुवा, लय अवघड आहे.
बर कसं आहे, अं, ती जाऊन द्या त्या नालायक माणसाचं.
हा हा
हा
तात्याराव माझं लय तुमच्या राव जीव आहे लय.
माझा प्रेम आहे तुमच्यावर, लय जीव आहे माझा बी, तुमच्यावर लय
नाही विश्वास आहे
हा
विश्वास आहे माझा बी.
तात्यावर विश्वास आहे.
आता मी काय करतो बरं का तात्या, अं, तुम्ही राव मिलिटरीत होते की मग तुमची सेवा राव करायला नको आहे भाऊसाहेबाच्या.
काय करता होत की काय सेवा करता गरिबी तुमची.
अहो मिलिटरी म्हणले होते, मिलिटरीत भाऊ त्यांना ते खंबे असते, तुम्ही काय सेवा करायची त्यांची?
हो हा
राव भाऊसाहेब राव गरीब माणूस आहे.
माझा कसला खांबी असतो तो, रम असतो तो.
रम रम
पण आता तुम्हाला तर माहिती की राव तात्या भाऊसाहेब गरीब माणूस आहे, पण तरी बी काय केलंय भाऊसाहेबांनी तुमच्यासाठी एक राव
हा अहो मी हलकी पेत नाही, हलकी नाही पेत.
हा आता हे कुठून आणते ना तर कसं आणते ना तर तुम्हाला भारी म्हण.
आता कस काय करावं बा?
अयो
एका भाऊसाहेबाची राव
अयो
तिच्या
ऐपतच नाही,
अयो
लय
एवढीच आणली राव मी.
अयो काय खरं बा.
लयच भारी दिसती. बापरे बापरे, अरे शिक्या सगळं लय किंमत तुम्हाला मिळत होते काय मिलिटरी?
I I I I I हा हा असली घेतो काय मी इगडी.
आणि ही वेगळीचे पण तात्या तात्या वेगळीची.
हा
एक काम करा तात्या, राव बाबासाहेबाचा शब्द नका राव मोडू, शब्द नका मोडू राव बाबासाहेबाचा.
हा नाही ते तात्या तुम्ही बघा आपल्याला नाही जमत
मेंबर राव काय तुम्ही माणूस आहे काय राव पाटील.
बरं.
अहो त्यांचं मन मोडता काय आता,
नाही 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 ते तात्या तुम्ही बघा, आपल्याला हे एवढं जमणारच नाही.
मन मोडता. एक गोट घ्या, एक गोट घ्या,
नाही नाही तर तुम्ही
बर काय करू तात्या राव, तिघ जण घेऊ राव थोडी थोडी.
घ्या घ्या. बरं ते का घेऊ उली उली.
मला सवय नाही बरं का भाऊ, बरं का तात्या.
हा काय येडेवानी.
आयला लयच बुचून खोळाच्या अंधारच वास येतो.
अयो लय वास येतोय. I I लय वास येतोय.
आयो लयच कडक दिसत भाऊ.
अयो
आणि मी कवाच घेत नाही पण आता लयच गावात आलं लय दिवसांनी परत म्हणतील अण्णा पाटलाचा भाऊ परत
घ्या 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 आता घ्या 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 आता. अयो हातपाय थरथर कापतात तुमचं.
सवय नाही ना.
अयो
अयो
अयो हा
झणझण्याच आल्या बाबा, लयच कडक माले. आयला त्यात पाणी नसतं काय.
काय काय बोलता?
अयो
I I I I
अहो तात्या काय सोपा माणूस आहे काय, मिलिटरीचे पाच पाच खंबे पचावल्यात चाच्यानी.
डोळ्यातच पाणी. नाही नाही रेटणार नाही
देऊ काय,
हा
तुम्हाला, रेटायचंच नाही तुम्हाला, गोटच रेटायचं नाही.
घेऊ का, घेऊ का काय?
घ्या
घ्या घ्या घ्या पण ते गोटच रेटणार नाही.
तात्याला काय होत असतं काय या असल्या किरकोळ.
अयो खटकन. I I I
धरा धरा धरा. I I I
भाऊ
वाघ आहे माझा तात्या आहे ना, वाघ आहे वाघ.
I I I I लय वास येतोय राव.
भाऊ वाचलं येतो त्याचा. घ्या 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 टाकून घ्या
हे असली दारू आणतात का?
घ्या. अयो तात्या गटागटच हाणली सोय म्हणजे.
अयो बाऊला सवय बाऊला.
पण एवढा प्याला तर माणूस खरं बोलतोय बरं का, सगळं मला सगळं व्यवस्थित बोलले.
खरं बोल,
घ्या घ्या घ्या
गडी गडीच खराय.
खरंच बडी.
हे सरपंच ना, सरपंच गावचा सरपंच झाला वय.
हा
हा आणि गडी त्रास करतो वय.
आलं डोळ्यातच अंधारे आले बघता बघतो साहेब.
हा आयला मला लय होती आता बरं का. हा
पण मला काय म्हणायचं तात्या, भाऊच सगळा विषय खरं आहे बरं का.
माझ्या तात्या घाबरत नसते, ही प्यायला असल्या दहा बाटल्या म्हणलं तरी पियत आहे तात्या.
मला असं
मिलिटरीत माणूस होता का कशात होता?
भाऊ हे असं माझ्या तोंडी लागलं की मग मला दमच निघत नाही बरं.
घ्या
घेऊ का?
घ्या घ्या बावला ठेवा बावला.
छातीत आग होती बरं का.
मला, मला हाय तुम्ही घ्या
घेऊ काय सारी?
घ्या
घ्या घ्या घ्या सर
बर बर.
घ्या. पण मला काय म्हणायचं बरं का, खरं ते ताजं खरं, पण जावं एवढा नालायक होता मला काय सरपंच केला यांनी.
मग लय नालायक लय नालायक सरपंच गेला गावचा, कसं काय केलं की नाही आणि बिन
हा आणि बिनविरोध सरपंच आणि सगळ्या गावाचं वाटोळ.
मग वाटोळ
आणि भाऊ कडक, भाऊचा स्वभाव कडक खरा इमानदार.
लय वाट भाव खरा इमानदार गडी आपल्याला.
तात्या.
भाऊ मुळे मी थांबलो बरं का.
काय केलंय राव तुमच्या जावयानी मला लय हाणलंय राव.
अयो I I I काय केलं तुम्ही मग?
राव लय बरं माल बरं.
तुम्ही कोणते काय?
आम्ही आताच्या झटक्यात लागत होता, मी स्वतः काम केलं असतं.
I I I I इतकं हाणलं आणि हाणून तर तुम्ही काय केलं?
हाणलं राव, आता झाला पाहिजे आपताय. अहो मला त्या टायमाला काही ना सुधरलंच ना ना.
दगड आपटायचं ना.
अहो ऐकतो का असा खुमलं मोल बघायचा दगड घेत होता.
तात्या बरं का तात्या,
अयो हा
वाचलो राव.
जावाई उचलून आपटायला राव वाघाचं काळीज पाहिजे माणसाकडे, तुमच्याशिवाय नाही जमत ती तुम्हाला.
I I I I आ आ
नाही आपण ना इथून पुढे आलो ना भाऊ, मी काम करणार आहे.
जावायचा काटा मीच बसून. हा संपली
संपलं संपलं काय
हे काय
संपली.
संपले याच्यात पण.
हे घ्या तात्या, जावाई राव मी काय म्हणतोय, जावाई कनवाची एकदा मरू द्या
अयो
हाणू काय?
मग मला
तात्या
हाणतो हाणतोच
लय मला लय
तात्या
आज तुम्ही मग आ
आणलंय त्यांनी. मग
तात्या भाऊचा स्वभाव बघितला का?
I I I मग
घरच्याला कळू नाही म्हणून प्युअर माल साध्या बाटलीत आणला.
हा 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 बिंगाय लागलं बरं का मला आता.
हा प्लेटच्या बाटलीमध्ये ठेवला. याच्यात कसली काय
हा आता मला ही असली पेत नाही, मला बिंगाय लागले. हो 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 I I I I I Daman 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 हो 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 दमन दमन हो हो दमन.
हा हिलच कडे किंवा हिलच कडे घे.
हा अयो
घ्या
आपण ना
घेऊ का नको नको मग?
आपण अण्णा पाटलाचं पण काम काढणार आहे.
हा
अण्णा पाटील थेरी बोलला ना मला पैशाचा हिशेब लावतो खरं गेलो.
हा अयो हा
भाऊने खरं सांगितलेलं आहे. खरंच इमानदारी माणूस गावात एवढाच. थोडी बावला राहू दे बरं का, सगळे नका घेऊ. मटण पाहिजे होतं मटण.
आता
मी पुढच्या आठवड्या आलो ना तीन दिवस भाऊकडेच राहणार आहे.
मटण कोण चारील नाही, नालायक जे जावाई नालायक जावाई.
बोकाड फेकाड
तात्या.
हा
सांगा, बोकाड बोकाड
आता काय
बोकर
बोकाड
करायचं,
हा
सांगायचं.
आपण जाऊ रानात काय.
कांद्याच्या रानात जाऊ कांदा
हा जा
तात्या तात्या सुपारी देऊ का?
द्या द्या.
जावाई ना असं धरून उचलून आपटायचा का नाही काय?
हा बर बर. हा
सुपारी खा
आता रानात गेल्या होणारच आहे काहीतरी.
आता, अजिबात सुट्टी द्यायची नाही त्याला,
हा रानात गेल्यावर काहीतरी सुट्टी होणार होणार
तात्या भाऊ सुपारी देऊ का?
नको.
होणारच आहे रानात गेल्यावर.
चला त्याचा तुमच्या जावयाचा राव कार्यक्रमच लावायचा, मला लय आणलंय राव तात्या.
चला. हा हा नाही आज आहे आज आहे.
लय लय त्रास झाला.
चला.
चला राव आता. आयो मला चक्कर आली होती होती. आयो भाऊ कुंकून जायचं?
हो हो.
बंदूक नीट घ्या बंदूक.
कांदा एकदम भारी आलाय. एकराचे ना दीडशेच गुणी. हा पाच एकराच साडेसातशे गुणी, साडेसातशे. यंदा सरपंचाला लॉटरीच आहे. <laughs> तुलाच लागत आहे सगळं, साड्या लागत आहे, नटाय खटायचं लागत आहे. सुट्टी करा सुट्टी कामाला, नंतर नंतर जेवल्यावर करा. घरात बसली निसतीच लय तकलीफ होती बाबा, अवघड आहे शेती म्हणजे लय अवघड काम आहे, कटाळून गेलो बाबा. काय बाबा शेतीचं काम लय अवघड आहे, सोपं नाही शेतीचं काम. हा बायकोनी सांगितलं कर ही कर ती. कांदा एकच नंबर कांदा हा होणार आहे. गहू केला आता. सरपंच आहे का कोण आहे? <laughs> चला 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 चला. लाईट गेली काय? कोण आलंय? हा बावड्या, ही पिसळ इकडे कशाला आली? अयो तात्या पण दिसतोय, फुकणी दिसते की लांबून फुकणी. अयो आला असन शे पन्नास मागायला. बावड्या बावड्याचं काय काम आहे? तात्याला घेऊन आलाय. बरं बरं येऊ द्या येऊ द्या. इकडे इकडे
आलो आलो
लय नालायक आहे जावाई, लय नालायक आहे.
आलो सरपंच, आलो थांबा.
हा नालायक जावाई मला नालायक. हा
आला इकडं.
हे तात्या म्हणले राव जावायला भेटायचंय, मग तात्याला आणलंय मी.
तात्या तुम्ही कवा आले?
आता मग आलो घरी, जा चहा पाणी केलं म्हणून पोरगी म्हणली रानात गेल्यात, म्हणून इकडं आलोय तुम्हाला भेटाया.
दारू पिले काय तुम्ही तात्या?
मग काय पिलोय उशीक, तुम्ही लय त्रास दिलाय माझ्या पोरीला.
कवा तारा दिलाय?
हा लय त्रास दिलाय माझ्या पोरीला तुम्ही.
हा बरं बरं तुम्ही ना इथं झाडाखाली बसा, मी तेवढं दार देऊन आलो लगेच.
बर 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 बर.
हा काय कांदा तात्या, एक नंबर कांदा आहे का नाही?
हा अहो मी आज रोज दिलंय, मी आज रोज दिलंय.
हा दीडशेच गोणी व्हायला पाहिजे.
हा कसं चाळीस गोणी, चाळीस.
चाळीस?
काय तुम्हाला कळतंय का ह्याच्यातलं?
तात्या आपला नाद करायचा नाही अजिबात.
हा चाळीस गोणी होणार, चाळीस एकरी चाळीस, एकरी चाळीस.
हा
वावर आम्ही शेती केली का नाही?
तात्या सरपंच दीडशे गुणीच्या आधी अजिबात नाही होणार खाली.
सरपंचानी गावात फिरायचं, गावात वावरात काय कळतंय सरपंचाला?
एवढा कांदा
एवढ्याला बघा की राव काय नालायक माणूस आहे
अरे
हा
पन्नास पोत्याच्या पुढं नाही, पंचावन्न पोत्याच्या पुढं
म्हणतोय.
पाटील हा कचा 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 तुडवीन बर का मी, नाही देणार.
हा हा
दीडशे गोणी होईन दीडशे.
माझा गुलाबी कांदा होता तर दीडशे नाही झाला, पंचावन्न झाला.
आ हे किती होईन कांदा?
मला काय वाटतंय माहिती का पाटील, तात्याराव हुशार आहे, तात्या नाही चुकीचं सांगायचं बरं का आपल्याला.
किती होईल?
बावड्या, तू नाद करू नको माझा.
चाळीस गुणे चाळीस
नाही पण अंदाज पंच पंचावन्न होईल बा सरपंच.
चाळीस चाळीस
पण
चाळीस चाळीस.
तात्या, दीडशेच गोणी व्हायला पाहिजे, अजिबात नाही जमायचं.
नाही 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 नाही, काय कांदा आहे, काय तुमचा रुबाब आहे.
मग आपण धरलेला का आपण बार धरतोय आपण.
हा हा त्याच्यात तण महिना, त्याच्यात तण महिना आणि कांदा होईन माझा एवढा. कसा काय कांदा होईन काय कळतंय देखत. सरपंच तुम्ही कस काय निवडून दिला सरपंच?
तात्या, तुम्ही दारू प्यालाय, तुम्ही एक साईडला बसा, आलो मग घरी जेवा, खाताडा चांगलं, आणि तुम्ही तुमचं
हा
हो काय हो
बोलायला लावू नका
ऐका
बघितलं का
आपल्याला.
ऐका जावाय बघा ना,
कसा
रोप तुम्ही देऊन मध्ये खुरपाया बा पाठायला काय उलट भाषण आहे भाऊ.
देऊन रोप खर्च करून ऐका बघा की तुम्ही काय करायला जावायला सांगा की तुम्ही आता.
तात्या हे हे
हा
तात्या, माझ्या नादी लागायचं नाही हा, नाही तर मी बघणार नाही सासरा बिसरा अजिबात नाही.
हा मग मारावं लागेल मग आता.
हा, सुट्टी नाही देणार मग अजिबात.
हा हा आता हाय.
हा, सुट्टीच नाही देणार अजिबात.
काय लय ऐकून घेताय तुम्ही मारायला म्हणून द्या आणा
हा हा, बरोबर आहे बरोबर आहे. हा नाही पाहिजे. अरे बंद घ्या राव, बंद. अरे बंद घ्या. हो हो तात्या तात्या हो हो तात्या
धरा राव
सोड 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 सोड, जीवाच मारून टाकतो याला. तुझी खलास कर, तुझी मग खलासच करतो, खलास करतो, खलास करतो,
हो तात्या राव द्या.
तुमच्या लेकीचं कुकू पुस्तक तात्या, ए, तात्या, ए, दुसरा नवरा करून घ्यायचा काय पोरीला?
खलास करतो आता, खलास खलास मारू
ए तात्या, ए सोड मला तात्या. ए आयो
खलास करतो जावाय, खलास करतो,
तात्या राव द्या राव जावई.
खलास करतो, खलास करतो जावाय.
आणा राव आणा याला
हा काय राहू द्या, राहू नाही तारा देत आहे, नाही तारा देत आहे.
पाटील धरा, पाटील धरा.
तारा पाटील सोडा राव, सोडा सोडा, मारून मारतो, जीवान मारतो, जीवान मारतो.
ए, ए, बावड्या धरा.
सोडा तुम्हाला, सोडा सोडा मला, सोडा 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 तुम्ही. सोडा. काय जावं बाबाला
सांगायला आले राव, काम करणाऱ्या बाया सांगायला आले भांडवे.
मी बोंबलतोय बोंबलतोय तात्या ऐका राव मी
हा
लय
काय केला कुठं ना तो?
चला. हा
मी कुठे काय राव कुठं ना केलाय?
हा
सुट्टी देणार नाही मी अजिबात.
आ,
एवढा असतं काय राव, बंदूकच काय लावली आवरणात माझा हळू माझा हातच
काय झालं? काय
अहो लय तारा दिलाय जावायने, साधा तारा नाही जावाय दिला.
टाकला. जावई तुम्ही आपला
काय जावाय असला जावाय असतो. हा
तात्या तात्या जाऊ द्या जाऊ द्या, आमच्या तोंडाकडे बघा चेअरमन डेप्युटी.
अहो पुरीला तारा देत आहे,
बंदूक नाही आता तुमच्या
पुरीला तारा देत आहे. माझा एवढाच कांदा मीच दिलाय खर्च सारा, आणि एवढाच कांदा एवढाच
दीडशेच गोणी होणार एकरी.
चाळीस गोणी होते, चाळीस एकरी
दीडशेच गोणी होणार.
जागिरी गेली पण फुगिरी जा
चाळीस गोणी होते, चाळीस
सावली
जरा शांत बसा.
तुम्ही बी काय राव तात्या ऐकताय? हा नाही.
बाबा तुम्ही ठेवून तुला
माझ्या अंगाला हात लावल्या सुट्टी नाही द्यायचो मी कुणाला.
पोळ्या बघताय ना, निघल्या उकडा ना कांदा ना आताच कुठं तुमचं आणि ह्याला रोग पडला तर काय करायचं?
हा कोणाच्या गुन्हे होईन बोलतो या यांचं ऐक पण
कुठं गेल्या दीडशे, कुठं गेल्या चाळीस तुमचे?
दीडशेच गुन्हे होणार.
अजून जातो का ताटरपणा? हा
हा सरपंच आहे मी, सरपंच.
चाळीसच गुणी होणार. चाळीस चाळीस बंदूक द्या इकडे, द्या बंदूक इकडे.
अहो अहो नका नका
हा काय तुम्ही मला दाबता काय?
तात्या तुम्ही शरद सुटताय राव. हा
हा मला दाबीत आहे काय स्वभाव तसला?
आहे स्वभाव तसा, स्वभाव औषध आहे का? स्वभाव औषध आहे का? ए, तुला कळत नाही काय?
काय मारून म्हणलं तर जा.
बारा दोन घोट पितो त्यांना पाच.
हा
हा
माझा रोज
हा
हा
म्हणतो नका पाजू नका पाजू, बाटली तोंडाला लावली
येल्यावानी
काय पाटील तुम्ही बी चार दिवस गावात यायला लागले की लागले.
नाही बाटली.
अहो नुसतं येल्यावानी करताय पा सरपंच येल्यावानी करताय
अहो नाही, मी मला वाटलं नाही एवढं होणार लय.
दीडशेच गुन्हे होणार, दीडशे.
मला त्रास देतय. हा देतय मला.
ए शांत बस ना बाबा आता तरी.
हा मला.
ते घेऊन जा पुढे पुढे.
दीडशेच गुन्हे होणार, दीडशे.
वाटोळेवाडी गाव हे खेड कुठच नाही त्याला हो जोड. वाटोळेवाडी गाव हे खेड कुठच नाही त्याला हो जोड. चला कारभार तिथला पाहू तिथं हाय Karamati Bhau. चला कारभार तिथला पाहू तिथं हाय Karamati Bhau. चला कारभार तिथला पाहू तिथं हाय करा.